राहुरी येथील डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्याचं स्वप्न अखेर स्वप्नच राहिलं. सोळा मे रोजी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकशे त्र्याहत्तर पैकी एकशे सोळा अर्ज मागे घेण्यात आले, तर सत्तावन्न जण निवडणूक रिंगणात उतरले. तर सदर निवडणुकीत तिरंगी लढत होत असल्याचं चित्र आता स्पष्ट झालंय. राहुरी येथील बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर एकवीस जागांसाठी एकशे ऐंशी उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. छाननीत सात अर्ज अवैध ठरल्यानं एकशे त्र्याहत्तर अर्ज राहिले होते. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी एकशे सोळा अर्ज मागे घेण्यात आले, तर प्रत्यक्षात सत्तावन्न जण निवडणूक रिंगणात उतरले. या निवडणुकीत आता जनसेवा मंडळ, शेतकरी विकास मंडळ तसंच कारखाना बचाव कृती समिती मंडळ यांच्यामध्ये तिरंगी लढत होत आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले, सत्यजित कदम व भाजप समर्थक सर्वच उमेदवारांनी या निवडणुकीतून माघार घेतली. त्यामुळे कर्डिले व विखे गट निवडणुकीत कोणाला सहकार्य करणार याकडे सभासदांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान अनेक बैठका घेऊन तनपुरे कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र त्याला यश आले नाही आणि अखेर निवडणूक लागली. त्यामुळे निवडणूक बिनविरोध करण्याचं स्वप्न अखेर स्वप्नच राहिलं. या निवडणुकीसाठी दिनांक एकोणावीस मे रोजी चिन्ह वाटप होऊन एकतीस मे रोजी मतदान प्रक्रिया होणार, तर एक जून रोजी मतमोजणी होऊन त्याचवेळी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी किरण सावंत, तहसीलदार नामदेव पाटील यांनी कामकाज पाहिलं. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.